नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपण अनेकांनी सिंगम नावाचाच हिंदी चित्रपट पाहिला असेल. अजय देवगण यांच्या यांची प्रमुख भूमिका असणारा सिंगम चित्रपट. या सिंगम चित्रपटामध्ये दोन मराठी गुणी कलावंतांनी काम केलं आहे, ते म्हणजे अशोक सराफ आणि दुसरे आहेत आनंद जोग. तर या सिंगम चित्रपटामध्ये एक राजकारणी की जो गुंड आहे, जो मवाली आहे, जो भ्रष्टाचारी आहे, जो दादागिरी करतो व त्या दोन नंबरच्या कामामधून आणि गुंडागिर्दीमधून जी करोडोची संपत्ती जमवतो, त्या माध्यमातून आपलं एका राजकीय पक्षामध्ये पुढारी म्हणून तो वावरत असतो आणि त्या गुंडाला मदत करणारा असतो एक मंत्री की जो त्या गुंडाला वाचवण्यासाठी सातत्याने धावून येतो आणि त्या मन म्हणजे भ्रष्टाचारी मंत्री त्या भ्रष्टाचारी त्यांच्या पार्टीमध्ये असणाऱ्या गुंडाला मदत करत असतो. त्यामुळे त्या गुंडाची एक पावर वाढलेली असते, त्याची मस्ती वाढलेली असते आणि अशाच वेळीला त्या शहरामध्ये सिंगम नावाचा जो पोलीस अधिकारी येतो तो बाकी या गावगुंडाला, या बदमाशाला चांगलाच वठणीवर आणतो, त्याला जेरबंद करतो, अटक करतो व त्याला सोडवण्यासाठी जो मंत्री आहे, जो भ्रष्टाचारांना मदत करतो, जो गुंडांना मदत करतो, तो मंत्री आहेत आनंद जोग आणि सिंगम म्हणजे अजय देवगण हे त्या मंत्र्याला की जो मंत्री त्या गुंडाला सोडवण्यासाठी जेलमध्ये पोलीस चौकीमध्ये येतो आहे, तर तिथे असणारा जो पोलीस अधिकारी आहे तो त्या मंत्र्याला टेबलावर ओणवा करतो आणि जोरदार त्याच्या ढुंगणावर लात मारतो आणि तिथे उपस्थित उपस्थित असणाऱ्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना सांगतो की प्रत्येकाने याच्या ढुंगणावर एक एक लात घाला. आणि मग अशोक सराफ असतात, अशोक सराफ म्हणतात की साहेब, माझे आता रिटायरमेंटला थोडे दिवस राहिले, मी पण एक लात मारू का? तर तो पोलीस अधिकारी सांगतो मार. मग अशोक सराफ देखील त्या मंत्र्याला ढुंगणात लात घालतो. मतलब असं आहे की जे राजकारणामध्ये गुंड मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीने राजकारण करत असतील आणि लोकांना त्रास देत असतील, दहशत माजवत असतील आणि त्याला साथ देणारे भ्रष्टाचारी मंत्री असतील, अशा मंत्र्यांना जरी जे कायद्यात बसत नसलं तरी अशा पद्धतीने पोलीस चौकीमध्ये त्या मंत्र्याला ढुंगणात लाथा घालणे हे दृश्य ज्या वेळेला जनतेने पाहिलं तर त्यावेळेला जनतेने त्या पोलीस अधिकाऱ्याचं कौतुक केलं. भले ते कायद्यात बसलं नसेल, परंतु अशा पद्धतीने तो एक हिंमतबाज पोलीस अधिकारी की ज्याने भ्रष्टाचाराला पोलीस चौकीमध्ये आणून त्याला जेरबंद केलं आणि मंत्री सोडवायला आला, त्या मंत्र्याच्या मंत्र्याच्या देखील ढुंगणात लाथा घातल्या. तर अशा पोलीस अधिकाऱ्याचं जनतेकडून कौतुक होतं. परंतु अशी घटना घडली जालना जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यात की पंकजाताई मुंडे या मंत्री आहेत. त्या पंकजाताई मुंडे त्या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जालनामध्ये येतात आणि त्याच ठिकाणी एक व्यक्ती आहे, रमेश चौधरी नावाची व्यक्ती आहे. ते रमेश, माफ करा, गोपाल रमेश चौधरी, गोपाल रमेश चौधरी नावाची जी व्यक्ती आहे ती व्यक्ती त्याला न्याय मागण्यासाठी त्याच्या बायकोच्या संदर्भामध्ये जे प्रकरण झालेलं आहे, ज्याची बायको ती निघून गेलेली आहे, तिने दुसरं लग्न केलेलं आहे आणि त्या संदर्भात मला न्याय द्या म्हणून तो त्या जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या समोर तो उपोषणाला बसलेला असतो आहे. आणि ज्या दिवशी पंकजाताई मुंडे या त्या ठिकाणी येतात आणि आपलं निवेदन देण्यासाठी मला न्याय द्या, पोलिसांना मदत करा मला सांगा म्हणून त्या गोपाल चौधरी, त्याचे वडील रमेश चौधरी आणि एक लहान बाळ, छोटं ब मुलगं तिथं आहे आणि ते त्या ठिकाणी पंकजाताईला निवेदन देण्यासाठी जातात, त्यांच्या ताफ्याला आडवा होण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळेला ते पोलीस, तिथे असणारे पोलीस अधिकारी या गोपाळ चौधरी, या रमेश चौधरी आणि तिथे त्यांच्याबरोबर असणारे एक छोटं मूल आहे त्याला बाजूला काढतात. पंकजाताई तांडे पंकजाताईचा ताफा पुढे निघून जातो आणि पब्लिक शांत रस्त्यावर त्या गोपाल चौधरीला दहा पंधरा पोलीस त्याच्या मानगुटीला धरून त्याला ओढत पळवत नेत आहेत रस्त्यावरून आणि आजूबाजूला वातावरण शांत आहे, रोड आहे आणि मागून पळत पळत एक अधिकारी येतो आणि तो त्या गोपाल चौधरी यांच्या पॅकेटात लात घालतो आणि त्यावेळेला त्या गोपाल चौधरीचे वयस्कर वडील असतात आणि त्यांच्याबरोबर एक लहान मुलगा आहे, त्या हातात त्याच्या पिशवी आहे आणि ते पोलीस ज्या वेळेला त्या गोपाल चौधरीला पळवत आहेत त्यावेळेला ते बाळ देखील त्यांच्याबरोबर पळतं आहे आणि लहान मुलं पोलिसांना अगोदरच किती घाबरतात. म्हणजे लहान मुलांना भीती घालण्यासाठी आईवडील सांगतात पोलीस काका येतील, तर मुलं असेच घाबरलेले असतात आणि वडिलांना किंवा ते आजोबा असतील त्यांना पोलीस घेऊन चाललेत, पळवत चाललेत आणि ते बाळ अगोदरच घाबरलेलं आहे, भेदरलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये डी एस पी एवढा मोठा अधिकारी आहे, तो पळत पळत येतो आणि जोरदार त्या गोपाळच्या पॅकेटात लात घालतो. ते दृश्य ज्या वेळेला आपण बारकाईने पाहिलं तर कुठल्याही संवेदनशील माणसाचं माणसाचं काळीज हादरल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक संवेदनशील माणूस ते दृश्य पाहिलं, त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या व्यक्तीच्या जे लात घातली आणि ते बाळ जे घाबरलेलं आहे आणि ते पळताना पाहिलं आहे, आता त्याच्या पिशवी आहे, तर हे पाहून, हे दृश्य पाहून कुठलाही संवेदनशील माणूस गहिवरल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा असे माजोडी अधिकारी जर असतील तर कसा न्याय मिळायचा? बंधू आणि भगिनींनो, भर चौकामध्ये, भर रस्त्याला त्या डी एस पी सारखा एक मोठा अधिकारी आहे, त्याचं नाव आहे कुलकर्णी, अनंत कुलकर्णी. हा डी वाय एस पी तो अचानक पळत पळत येतो, जोरदार त्या गोपालच्या पॅकेटात लात घालतो. म्हणजे बंधू आणि भगिनींनो, विचार करा, हा कुलकर्णी नावाचा अधिकारी आहे, अनंत कुलकर्णी, याच्या अचानक डोक्यातला मनुचा किडा जागा होतो होतो येऊन पळत पळत त्या सामान्य माणसाच्या पॅकेटात लात घालतो. तर जर भर रस्त्यात तो माणूस, तो कुलकर्णी, अनंत कुलकर्णी जर अशा सामान्य माणसाच्या पॅकेटात लात घालत घालत असेल तर लॉकअपमध्ये किंवा पोलीस चौकीमध्ये तो किती लोकांना मारत असेल. गुन्हेगारांना, जे प्रचंड गुन्हेगार आहेत, ज्यांनी बलात्कार केला आहे, ज्यांनी दरोडा घातला आहे किंवा जे नक्षलवादी आहेत किंवा आतंकवादी आहेत, यांना मारलं तर एक वेळाला समजू शकेल, कायद्यात ते मारण्याचा अधिकार नाही, पण मारलं तर लोक समजून घेतील. पण हा माणूस त्याच्या बायकोच्या संदर्भामध्ये पोलिसांकडे न्याय मागतो, त्या माणसाला हा एवढा मोठा अधिकारी येऊन भर रस्त्यात जर लात घालत असेल तर तो माणूस लॉकअपमध्ये एखाद्या व्यक्तीला किती मारत असेल. आणि म्हणून आठवण येते सोमनाथ सूर्यवंशी यांची.
परभणीमध्ये आंबेडकर यांच्या संविधानाच्या जो चौक आहे त्या संविधानाचे प्रत आहे त्याची जी कुणी एका वेडसराने नुकसान केली आणि तिथे झालेले आंदोलन आणि त्या आंदोलनामध्ये पकडले गेलेले परभणीतले जे लोक आहेत आणि त्याच्यापैकी एक उदयोन्मुख असा वकील होता सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, या तरुणाला देखील त्या पोलीस चौकीमध्ये म्हणजे त्या लॉकअपमध्ये तिथे असणारा कोणी अधिकारी त्याच्या डोक्यातला म्हणून जागा झाला आणि त्याने तिथल्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला बेदम मारहाण केली आणि सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. आणि सरकार मायबाप सरकार सांगत होतं त्यावेळेला की त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला, परंतु त्याची आई टाव फोडून सांगत होती सोमनाथ सूर्यवंशीची का माझ्या मुलाचा, का त्याचे नातेवाईक सांगत होते, आई सांगत होती का माझ्या मुलाचा जखमा अंगावर आहेत आणि त्याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे. पण सरकार म्हणत होतं का त्याचा मृत्यू हृदयविकाराने झालेला आहे. आणि मग त्याच वेळेला धावले बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाशजी आंबेडकर साहेब हे त्या केसमध्ये धावून गेले. त्याने अंगावर काळा कोट घातला आणि कोर्टात उभे राहिले आणि त्याने पटवून दिलं की या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांच्या मारहाणीमुळेच मृत्यू झालेला आहे आणि कोर्टाने त्याप्रमाणे निकाल देखील दिला आहे. तेव्हा या ठिकाणी म्हणजे मायबाप सरकार जे आहे, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुमच्या राज्यामध्ये काय चाललं आहे? तुम्ही एक भारतीय जनता पार्टी प्रचंड ताकदीने या महाराष्ट्रामध्ये वाढावी, भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष व्हावा आणि फडणवीस साहेब तुमचं भारताचे पंतप्रधान म्हणून नाव घेतलं जाते, तर तुमच्या सरकारमधला एक आमदार त्याला जेवण मिळालं नाही म्हणून तो त्या कर्मचाऱ्याला ठोसे मारतो. तुमच्या सरकारमधला एक मंत्री शेतकऱ्यांची चेष्टा करतो. तुमच्या सरकारमधला एक मंत्री मंत्रालयामध्ये किंवा विधानसभेत तो रमी खेळतो. असे कितीतरी प्रकार तुमच्या कालखंडात घडत आहेत तुमच्या मंत्र्यांच्या संदर्भामध्ये आणि तुमच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये. महोदय साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमचा पक्ष एक नंबर होण्यासाठी तुमची जबाबदारी जरी असली पण तरी तुम्ही भा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि तुम्ही गृहमंत्री आहात. तेव्हा अशा अधिकाऱ्यांवर तुमचा वचक राहिला नाही काय? अशा बेताल आमदारावर तुमचा वचक नाही काय? अशा बेताल मंत्र्यांवर तुमचा वचक नाही काय? कृपया तुम्ही इकडं देखील लक्ष द्या. आणि हा जो जालन्यामध्ये प्रकार घडलेला आहे, ज्या अमानुषपणे त्याने त्या छोट्या लहान मुलासमोर त्या माणसाला भर रस्त्यात लाथ घातलेली आहे, तो न्याय मागतोय आणि त्याला येऊन पळत पळत येऊन त्यांनी लाथ घातली, तर या कुलकर्णी नावाचा जो आनंद कुलकर्णी नावाचा जो डी एस पी आहे त्याला तुम्ही सस्पेंड करायलाच पाहिजे, अशा पद्धतीची एक सामान्य जनतेची एक अपेक्षा आहे.
आणि ज्या वेळेला मन मंत्री महोदय असतील किंवा हे आमदार खासदार असतील, निवडणुकीच्या वेळेला घरोघरी जाऊन हातापाया पडतात, हात जोडतात आणि निवडून आले की मग असे अशा पद्धतीचे प्रकार तुमच्या राज्यात होत होत असतील, तुमचे अधिकारी असे माजुरी होत असतील. अहो पंकजाताई मुंडे, तुम्हाला देखील मुलगा आहे ना, त्या बाळाची तुम्हाला दया आली नाही का? अहो तुम्ही दोन एक सेक एक मिनटं थांबून त्याचं निवेदन घेतलं असतं तरी प्रश्न मिटला असता. या ठिकाणी मला जरूर आठवतं की त्या ठिकाणी माननीय अजित पवार असते तर ते निश्चितपणे त्या ठिकाणी थांबले असते व त्यांनी त्या माणसाचं निवेदन घेतलं असतं. पण पंकजाताई तुम्ही पुढे निघून गेलात. तुम्हाला त्या लहान मुला पहा तो व्हिडिओ तुम्ही, तो सैरावैरा धावणारं बाळ पहा तुम्ही आणि मग विचार करा, अशा अधिकाऱ्यांना तुम्ही बडपड करा. तेव्हा पंकजाताई तुम्ही एक स्त्री आहात आणि म्हणून तुम्हाला मुलगा आहे आणि त्या मुलाचं काय वेदना झाल्या असतील त्याच्या बापाला येऊन किंवा आजोबा असतील किंवा ते दोन तीनच व्यक्ती का जे न्याय मागतात आणि पोलीस अधिकारी ते यांच्या लहान बाळासमोर त्या व्यक्तीच्या पॅकेटात लात घालतोय. तेव्हा तुम्ही ज्या वेळेला मतं मागायला जाता त्यावेळेला म मतदारांच्या घरोघरी जाऊन तुम्ही हात जोडता आणि एकदा तुम्ही मंत्री झाले की तुम्ही निवेदन घ्यायला देखील एक चार दहा पंधरा सेकंद तुम्हाला वेळ नाही. तर मायबाप सरकारमधील सर्व मंत्र्यांना विनंती आहे की आपण जरा कठोर बना, अशा माजुरडी अधिकाऱ्यांना सस्पेंड करा आणि अशा पद्धतीने जर कोणी न्याय मागत असेल तर त्याच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. जरी त्याचं काही चुकत असेल तर त्याला समजावून सांगा, कायदेशीर त्याच्यावर काही कलम लावा, पण भर रस्त्यात तुमचा अधिकारी येऊन त्याच्या पॅकेटात लात घालतो हे शोभणे नाही. अर्थात पोलीस हे रात्रंदिवस रस्त्यावर उभे असतात, रात्रंदिवस ते सेवा करतात. पोलिसांबद्दल सर्वांना आदर आहे. सर्वच पोलीस असे नालायक नाहीत. एखादा असा नालायक निघतो पण त्याच्यामुळं सगळं पोलीस यंत्रणा त्यांचं नाव खराब होतं. कारण पोलिसांचं आनंद उपकार आहेत. पोलिसांचं संरक्षण असल्यामुळे या महाराष्ट्रातील जनता एक सुरक्षितता महसूस करते, सु सुरक्षितता अनुभवते. आणि मुंबई पोलीस असतील किंवा महाराष्ट्राचे पोलीस असतील हे निश्चितपणे गौरवशाली आहेत आणि त्यांचं कार्य देखील मोठे आहे, त्यांच्याबद्दल सर्वांना आदर आहे. परंतु एखादा अधिकारी माजोरडा अधिकारी जर अशा पद्धतीने वागत असेल त्याच्यामुळे सर्वच पोलीस यंत्रणा पोलीस पोलिसांचे नाव खराब होते. तेव्हा पोलिसांच्याबद्दल सातत्याने मी आदर व्यक्त करतो. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मी पोलिसांच्याबद्दल आदराने लिहिलेलं आहे, बोललेलं आहे. तेव्हा परंतु अशा एखाद्या माजुरडे अधिकाऱ्यामुळे संपूर्ण पोलीस यंत्रणाचं नाव खराब होतं. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी या पोलीस अधिकारी जो आहे त्याला ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे, अशा पद्धतीची एक भावना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. बंधू आणि भगिनींनो, मी अशा असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या माझ्या व्हिडिओला आपण लाईक करा व सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.